एका सहा वर्षीय बालिकेवर पस्तीस वर्षीय आरोपीने चॉकलेटचे आमिष दाखवून तिच्यावर लैंगिक अत्याचार करीत तिची हत्या करून फेकून दिल्याची धक्कादायक घटना जामनेर तालुक्यातील चिंचखेडा शिवारामध्ये मंगळवार दिनांक अकरा जून रोजी सकाळी उघडकीस आली. या घटनेने जामनेर तालुकाच नव्हे तर संपूर्ण जळगाव जिल्हा हादरला. जामनेर तालुक्यातील एका गावात मोलमजुरी करून परिवाराचा उदरनिर्वाह करणाऱ्या आदिवासी कुटुंब राहत असता बालिकेचे आई वडील मंगळवारी दुपारी सकाळी मोलमजुरीसाठी बाहेर गेले असताना बालिका घरी एकटीच असल्याचा गैरफायदा घेत संशयित आरोपी सुभाष इमाजी भिल वय पस्तीस राहणार चिंचखेडा याने सदर व मुलीला घराबाहेर बोलून तुला चॉकलेट घेऊन देतो असे आमिष दाखवले. त्यानंतर गावाच्या बाहेर केळीच्या मळ्यात नेत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर तिची निघृण हत्या करून तो पसार झाला आहे. सदर घटना ही मंगळवार दिनांक अकरा जून रोजी संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. या धक्कादायक घटनेमुळे जामनेर तालुका हादरला असून याबाबत जामनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून फरार आरोपी सुभाष भिल याचा पोलीस कसून तपास करीत आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
काय घटना घडलेली आहे?
अ, दा सर, अशी घटना घडलेली आहे का एका लहान मुलीवर, आदिवासी भिल्ल समाजाच्या मुलीवर अत्याचार झालेला आहे. या मुलीला काल संध्याकाळी अ, साडे साडेचार पाचच्या दरम्यानमध्ये आरोपींनी गोड बोलून तिला जंगलाच्या वाटेने घेऊन गेला आणि तिच्यावर अत्याचार केला आणि आ, बाकीच्या इतरांना संशयित लोकांनी त्या- त्याला संशयित म्हणून पाहिलं होतं, पण आरोपी तोच म्हणून असं सगळ्यांना समजण्यात आलं. आरोपी अ, काहींना आढळला, पण त्यांच्याजवळून तो फरार झालेला. त्याला पकडल्यानंतर तो फरार झालेला आहे आणि आरोपीचं नाव सुभाष उमाजी भिल्ल म्हणून ऑडद्याचा राहणार आहे तो.
कुठे घडली ही घटना?
ही घटना केकत निंबोरा येथील अ, ईदाशी देवीच्या जवळ घटना घडलेली आहे.
आणि स्पॉट कुठला होता?
स्पॉट म्हणजे तर अ, ईदाशी देवीच्या मंदिराच्या बाजूलाच घडलेली ही घटना आहे, केकत निंबोरा येथील.
काही शेतात वगैरे होते?
हा सर.
काही शेतात होते?
अ, शेतात, ईदाशी देवीच्या बाजूला शेत आहे, तिथे शेतामध्ये घडलेली ही घटना.